पास आ जाए फिर से दूरियां,
आहा.
ये क्यों होता है कि दिल रोता है, बेबस हो जाती है ये ज़बां. अपने तो सारे इस किनारे रह गए, अपने तो सारे इस किनारे रह गए हो, तन्हा चला जो उस पार मैं हूँ ना, खोया है पाके जिसने प्यार मैं हूँ ना, बेचैन मैं हूँ बेकरार मैं हूँ ना, कोई तो हो ऐसा जिसको अपना कह सकूं, कोई तो हो ऐसा जिसके दिल में रह सकूं, कोई तो हो कहता एक बार मैं हूँ ना, खोया है पाके जिसने प्यार मैं हूँ ना.
We just missed wishing Sushmita on her birthday. उन्नीस नवंबर को उनका बर्थडे था. Belated happy birthday to fit कि शाहरुख खान उन्हें देखते ही ये गाना गुनगुनाने लग गए थे.
चांद मेरा दिल, चांदनी हो तुम.
अगर याद नहीं है तो do visit the film this weekend. Coming up, a mashup sung by the one and only Shaan. Love Lounge पर आप सुनिए साथ.
चांद मेरा दिल, चांदनी हो तुम, चांद से है दूर चांदनी कहाँ, लौट के आना है यही तुमको चाह रहे हो तुम, जाओ मेरी जान.
रेडिओचा आवाज कमी केला कारण मैं हूं ना पिक्चर आहे ना, मैं हूं ना पिक्चरची एक आठवण मला तुम्हाला सांगायची, खूप मजेशीर आठवण आहे. माझा वाढदिवस होता पंधरा जुलैला आणि मैं हूं ना पिक्चर आमचं आम्ही ना, मी, प्रदीप आणि माझा मुलगा, प्रत्येकाच्या बड्डेला पिक्चरला जायचो. म्हणजे मुलाचा बड्डे असला तरी पिक्चर आणि बाहेर हॉटेलमध्ये खाऊन यायचं. माझा बड्डे असला तरी पिक्चर, बाहेर हॉटेलमध्ये खाऊन यायचं. नवऱ्याचा बड्डे असला तर न ती नवऱ्याची इच्छा, त्यामुळे नवरा काय पिक्चरला नेत नव्हता. कारण माझ्या नवऱ्याचा वाढदिवस चौदा फेब्रुवारीला येतो, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी. आणि त्या दिवशी काय आम्ही पिक्चर वगैरे बघायचो नाही, कारण बाहेर खूप गर्दी असते व्हॅलेंटाईन डेला. त्यामुळे फक्त बाहेर खाऊन वगैरे यायचो, पण सिनेमाला वगैरे काय जायचो नाही चौदा फेब्रुवारीला. पण माझ्या बड्डेला ठरलेलं होतं सिनेमा बघायचाच बघायचा, कारण मला फार पिक्चर आवडतो, मी फार फिल्मी आहे. तर काय गंमत झाली, पिक्चर आमचं ठरलं हां, मैं हूं ना पिक्चर बघायचा पंधरा जुलैला, कारण त्याच साधारण महिन्यात अलीकडे पलीकडे तो पिक्चर आला होता, म्हणजे आधीच. ठीक आहे म्हटलं, वा गेलो मस्त सातार रोडला, सिटी प्राईडला. तर सिटी प्राईडला गेलो पिक्चरला आणि पिक्चर हाऊसफुल एकदम, एक तिकीट नाही, गर्दी गर्दी. मा माझ्या नवऱ्याने खूप खटाटोप केला, इकडं तिकडं विचार, याला भेट त्याला भेट, तिकीट नाही. मग काय झालं, माझा नवरा आपला एवढंसं तोंड करून आला मला सांगायला. आम्ही बाहेर उभी होते, मी आणि माझा मुलगा. माझा नवरा सांगायला आला, वर्षा खूप हाऊसफुल आहे, ब्लॅकनी पण मिळत नाही तिकीट. त्याने ब्लॅकनी पण प्रयत्न केला, पण ब्लॅकनी पण काही मिळेना. आला एवढंसं तोंड केलं आणि शाहरुखचं एवढं मोठं पोस्टर वर लागलं होतं, असा शाहरुख असा करून मैं हूं ना, आणि त्याच्यावर लिहिलं होतं मैं हूं ना, आणि असं पोस्टरच शाहरुखचं. आणि मी असं रागारागात शाहरुखकडे बघितलं, खरं खरं मज्जा सांगते तुम्हाला, म्हणजे एवढी फिल्मी आहे ना मी, एवढा मला राग आला होता ना, मी असं रागारागात शाहरुखकडे बघितलं, तू नाही आहे, तू नाही आहेस, अरे तू नहीं है, तू झूठ बोल रहा है, मैं हूं ना मैं हूं ना, कहाँ है तू, मुझे तिकीट नहीं मिल रहा है, मेरे हस्बैंड को तिकीट नहीं मिल रहा है और तू बोल रहा है मैं हूं ना मैं हूं ना, कहाँ है तू, है ही नहीं तू. माझं डोकं असं फिरलं आणि मी अशी रागारागात बडबडले. मला आजूबाजूला काही लक्ष नाही, लोकं बघतायत का काय, माझं डोकं खूप फिरलं होतं, कारण पिक्चरचं तिकीट नाही मिळालं. आणि आम्ही किती दिवसापासून डिसाईड केलं होतं ना मनात, पंधरा जुलैला जायचं पिक्चरला. त्याचं ते पोस्टर बघून बघून आधी मी खूप फिदा शा शाहरुखवर, त्याचं असं पोस्टर आणि मस्त तो असा एक असं पोस्टर पण होतं, अशी बघून बघून मी एकदम वेडी व्हायची त्याच्याकडे बघून. त्या दिवशी मला एवढा राग आला होता ना, म्हटलं तू नाही आहे क्या, मैं हूं ना मैं हूं ना कर रहा है, काय तिकीट, पिक्चर के तिकीट नहीं मिल रहे, जा नहीं है तू, नहीं देखने अभी मुझे पिक्चर तेरी. मी अशी बोलले. माझ्या नवऱ्याला काय वाटलं आणि काय झालं, काय चमत्कार घडला, कुठला तरी शाहरुखने काहीतरी चमत्कार घडवला. आणि एक जण ब्लॅकचं तिकीट, ब्लॅकचं तिकीट पण ब्लॅकने घेतलं आम्ही, म्हणजे black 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 double black. तर मग माझा नवरा म्हणे वर्षा वर्षा मिळाले तिकीट मिळालं. म्हटलं अरे वा. तर म्हटलं कसं काय झालं चमत्कार? मला म्हणे काय माहिती, तो माणूस ज्याला मी विचारायला गेलो ना, म्हणे ब्लॅकचं तिकीट तो विकत होता, तो बोलला थांबा सर थोडा वेळ बघतो मी काय होतं का. तर कोणीतरी दोन जणं आले नाहीत वाटतं, काहीतरी झालं. तर त्यांच्या वाटचं म्हणजे दोन चार जणं येणार होते, त्यातले दोन आले आणि दोन नाही आले, त्यांचं कॅन्सल झालं, दोन का तीन. तर मग त्यांचं तिकीट आम्हाला मिळालं, असं काहीतरी तो झालं. ते मलाही काय आता लक्षात नाही, पण ब्लॅक ब्लॅकनी ब्लॅक ब्लॅकनी ब्लॅकनी तिकीट घेतलं आम्ही पार. असा तो मैं हूं ना पिक्चर आम्ही सिटी प्राईडला बघितला.
म्हटलं शाहरुख, मग मी जाताना म्हटलं शाहरुख सॉरी हा, तू हे यार, तू हे, तू हे, तू हे और तू रहेगा. माझा फेवरेट आहे शाहरुख. बाय, जय सद्गुरू. ही छान आठवण आहे की नाही मेहुनाची. किती सालची गोष्ट ही? मी सातार रोडला राहत, सहकारनगरला राहत होते मी तेव्हा. सहकारनगर आम्ही दोन हजार पाचला सोडलं. दोन हजार पाचला मी सहकारनगर सोडून पिंपळे गुरवला आले राहायला. मग दोन हजार पाचच्या आधीची गोष्ट आहे म्हणजे ही. दोन हजार पाचच्या आधीची गोष्ट म्हणजे माझा मुलगा अकरावीला, कारण आम्ही माझा मुलगा बारावीला असताना पि सहकारनगर सोडलं आणि म्हणजे ते माझं घर रेंटवर दिलं आणि आम्ही दुसरीकडे राहायला आलो. तर दोन हजार पाचच्या आधीची गोष्ट आहे म्हणजे साधारण दोन हजार, मे हुं ना पिक्चर किती सालचा आहे? दोन हजार दोन वगैरे आहे का? मलाही आता आठवत नाही, बघते मी, सर्च करते किती सालचा आहे. बाय, जय सद्गुरू. मजेशीर आठवणी असतात.